नाशिक रोड आणि उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे शाखेकडून अचानक विशेष मोहीम राबवून दोनशे चोवीस टवाळखोरांवर केली कारवाई. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेने पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सचिन बारी यांच्या नेतृत्वाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखा, गुन्हे शाखा युनिट एक, गुन्हे शाखा युनिट दोन, गुंडा पथक, सायबर पोलीस ठाणे विशेष शाखा, अंमली पदार्थ या महिला सुरक्षा पथक, तक्रार निवारण पथक, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक, उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक असे प्रत्येक शाखांचे एक अधिकारी आणि दहा अंमलदार आदींनी मिळून नाशिक रोड उपनगर पोलीस ठाणे हद्दीत साडेपाच वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत विशेष मोहीम राबवून रस्त्यामध्ये दारू पिणारे टवाळखोर, ट्रिपल सीट वाहन चालवणारे, मोकळ्या मैदानात बसून दारू पिणारे असे सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणारे एकूण पाचशे सोळा जणांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आणून चौकशी करत त्यांच्यावर कारवाई केली. तसेच नऊशे दहा संशयित चेक करण्यात आले. विधी संघर्षित बालकांना गुन्हेगारी प्रवृत्तीपासून परावृत्त करण्यासाठी सत्तावीस विधी संघर्ष बालकांचे समुपदेशन करण्यात आले. अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीस हजार रुपयांचे अग्निशस्त्र आणि एक हजार रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यापुढेही सर्व पोलीस ठाणे हद्दीत अचानक कोम्बिंग ऑपरेशन राबवून टवाळखोरांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अचल मुदगल, जितेंद्र सपकाळे शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर चौधरी, ज्ञानेश्वर मोहिते, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत गांगुर्डे, पवार सोनवणे, महिला पोलीस उपनिरीक्षक मोरे आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.